थंडीच्या दिवसात अगदी गरमागरम प्यायला सुद्धा खूप छान आहे, गुणकारी आहे, औषधी आहे, पित्तशामक असं हे आवळ्याचं सार आहे. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण डोंगरी आवळ्यापासून एक रेसिपी बनवणार आहोत. आज आपण आवळ्याचं सार बनवणार आहोत. नाव ऐकून गंमत वाटली ना, पण खरं सांगू अतिशय सुंदर लागतं बरं का आवळ्याचं सार. मुख्य म्हणजे आवळा हा बहुगुणी आहे, औषधी आहे, गुणकारी आहे आणि आत्ता थंडीच्या दिवसातच हे डोंगरी आवळे आपल्याला बाजारात छान मिळतात. डोंगरी आवळ्यापासून आज आपण हे सार बनवणार आहोत. आवळे खाल्ल्यामुळे माणसं चिरतरुण होतात असं आपल्याला आपले पूर्वज सांगतात. रोज एकतरी आवळा खावा असं त्यांचं म्हणणं आहे. आवळ्यामुळे आपली त्वचा छान होते, केसासाठीही आवळे फार चांगले आहेत. तर अशा या बहुगुणी आवळ्याचं सार कसं करायचं पटकन बघूया. साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करू. आज आपण डोंगरी आवळ्याचं सार बनवणार आहोत. नुसतं सुद्धा पिऊ शकता किंवा गरमागरम भाताबरोबर खाऊ शकता. हे आपण इथे सव्वाशे ग्रॅम डोंगरी आवळे घेतलेले आहेत. ते बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून त्याच्या आवळ्याच्या वरती इथे काळा एक डेखाचा भाग असतो तो काढून कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कढीलिंबाची पाच सहा पानं घेतली आहेत. मीठ चवीनुसार वापरायचं आहे. एक सुकी मिरची दोन तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. कमी तिखट असलेली एक मोठी मिरची आहे, त्याचे मी चार तुकडे करून घेतलेले आहेत. आलं अर्धा इंच आणि ओलं खोबरं फ्रेश कोकोनट, त्या ओल्या खोबऱ्याचा चव तो एक वाटीभर घेतलेला आहे. जेवढा जास्त चव घालाल तेवढी चव वाढणार आहे. आणि एक टीस्पून एवढं जिरं घेतलं आहे. याशिवाय आपल्याला एक टेबलस्पून एवढं साजूक तूप लागणार आहे. कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून आपण हे आवळे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही कच्चे आवळेसुद्धा वापरून असं सार बनवू शकता, पण आज मी इथे उकडून घेतलेले आहेत. उकडल्यामुळे काय झालं, त्याच्या अशा छान फोडी निघतात बघा, आणि बी आपल्याला अगदी इझिली बाजूला काढता येते. अशा पद्धतीने आपण सगळ्या बिया बाजूला काढून घेऊया आणि फोडी करून घेऊया. बी अगदी सहज निघते बघा. आता आपल्याला मिक्सरमध्ये सगळं साहित्य बारीक अगदी गुळगुळीत वाटून घ्यायचंय. हे उकडलेले आवळे, त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे आणि आल्याचे मी बारीक तुकडे करून घेतले आहेत. कमी तिखट असलेली मिरची वापरली आहे आणि हे भरपूर सारं ओलं खोबरं.
त्यामध्ये एक अर्धी वाटी आपण पाणी घालूया आणि मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. वाह, काय सुंदर वाटलं गेलंय बघा. आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा किती छान गुळगुळीत वाटलं गेलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला जितपत सार पातळ हवंय त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचंय. मी थोडं मिक्सरच्या भांड्यात घालून घालते पाणी. पाणी कोंबट करून घेतलेलं आहे. अजून पाणी घालूया कारण हे खूप घट्ट आहे. सार सरसरीत पातळ पाहिजे. एक टेबलस्पून एवढी तांदूळ पिठी आपण पाण्यात कालवून यामध्ये घालतोय. हा सिक्रेट पदार्थ आहे, त्यामुळे आपलं आवळ्याचं सार एकसंध छान मिळून येणार आहे. यामध्ये आता मीठ घालूया आणि थोडंसं उकळलं की आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. आपलं सार उकळायला लागलंय तेव्हा त्याच्यामध्ये मी आता गूळ घालतेय. कढईमध्ये एक टेबलस्पून तूप, साजूक तूप गरम करायला ठेवलंय. तूप गरम झालंय, आता त्यामध्ये आपण जिरं घालूया, कढीलिंब आणि या दोन सुक्या मिरच्या. गॅस बंद करते. या फोडणीत आपण हिंग हळद घातलेलं नाहीये. काय सुंदर सुवास सुटलाय घरामध्ये. कोथिंबीर घालतेय. मस्त आपलं आवळ्याचं सार तयार झालंय. थंडीच्या दिवसात अगदी गरमागरम प्यायला सुद्धा खूप छान आहे, गुणकारी आहे, औषधी आहे, पित्तशामक असं हे आवळ्याचं सार आहे. हे सार आपण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आपण आता डिश तयार करूया. गरमागरम पहिल्या वाफेचा भात, त्याच्यावर साजूक तूप आणि आवळ्याचं सार आणि पोह्याचे मिरगुंड. वाह, काय मस्त बेत आहे नाही का? तुम्ही पण या पद्धतीने आवळ्याचं सार नक्की करून पहा. नक्कीच तुम्ही आजपर्यंत केलं नसेल, करून पहा आणि मला नक्की कळवा. अतिशय गुणकारी औषधी पित्तशामक असं हे सार आहे.
तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. घरात चार पाच माणसं असतील तर त्यांना नक्की हे एवढं सार पुरेसं आहे. त्यात घातलेलं सिक्रेट इंग्रिडियंट म्हणजे तांदूळाची पिठी ही नक्की लक्षात ठेवा बरं का, त्यामुळे ते सार छान एकसंध एकजीव होऊन येतं. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.